संभाषणम, सुग्रीव राजासोबत मैत्रीपूर्ण करार करण्यात आला आणि बाली निर्दलनम, बालीला मारण्यात आलं. हा राज्य व्यवस्थित होतं, चुकला होता. समुद्र तरणम, समुद्रावरती सेतू बांधला. लंकापुरी दहनम, लंकेला जाळून टाकलं. पुन्हा काय केलं? पश्चात रावण कुंभकर्ण हननम, रावण आणि कुंभकर्णाला मारून टाकलं. एतद्धी रामायणम, बस झालं रामायण. हा झालं. जास्त वेळाचं राहते का रामायण? पाच मिनिटाचं रामायण आहे का नाही? एका गावामध्ये एक बाई होती, तिचा ताक विकण्याचा व्यवसाय होता. हं? ते कोणत्याही बाईला म्हणे म्हणे काय म्हणे काय म्हणे काय म्हणे मग ताक माझ्या घरचं न्यायचं, पण ताका रामायण सांगायचं म्हणे. आता ती बाई म्हणे विचार करे, मी तर रामायण कधी ऐकलं सुद्धा नाही, मग आता रामायण सांगायचं कसं ना, तर मी रामायणाचार्य आहे. मग रामायण सांगायला सुरुवात केली. सुरुवात करायची का? म्हणे एक राजा होता कान कान हा त्याले चार पोरं झाले होते कान. सीता नावाची त्याची बायको होती कान. मग ते वनवासात गेले होते कान. रावणानं पकडून नेलं होतं कान. रामानं रावणाला मारलं होतं. तुम्ही कान म्हणत जाणार सारं मीच म्हणायचं का? म्हणजे चटणी माझी आणि भाजी माझीच का, फक्त तुम्ही मम मम म्हणजे जेवण. हा असं म्हणे वा वा म्हणे ती रामायण ऐकणारी का रामायण सांगितलं म्हणे, असं रामायण ऐकण्यातच नाही गेलं. काही असं रामायण झालं होतं का? म्हणतात ताकापुरतं रामायण याने याने यामध्ये काही जास्त विस्तार केलेला नाही. पुढे सांगत असताना चंद्रवंश सांगितला, ज्या वंशामध्ये कुरुवंश आणि यदुवंश सांगितला. कुरुवंशामध्ये कौरव आणि पांडव सांगतात, यदुवंशामध्ये यादव सांगतात. की देवगिरी राजा आहे, त्यापासून अर्जन्य पर्जन्य नावाचे राजे आहे, त्यापासून नंदबाबा, सूरसेनापासून वसुदेवजी आणि देवकीपासून भगवान परमात्मा श्रीकृष्ण रूपाने अवतीर्ण झाले. म्हणतात कंसाचा भोजवंश सांगतात, भोजवंश सांगतात. तर म्हणतात अनेक काळानंतर चंद्रवंशाचं वर्णन करत असताना सांगतात की लाखो लाखो असुराच्या दैत्याने पृथ्वी त्रस्त झालेली होती आणि त्या असुराच्या त्रासापासून मुक्त होण्याकरिता ब्रह्मदेवाला शरण गेली आणि तिनं गायीचं रूप धारण केलं होतं. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापासी जाय, नेत्री डोळे ढाळत असे रडायला लागली. म्हणे देवा मा डोळ्यातून अश्रू यायला लागे लागले, हंबरडा फोडायला लागली. म्हणे देवा ऐका ना, म्हणे दैत्याचा भार एवढा होऊन गेलेला आहे काय मला हा भार सहन होत नाही. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हटले, चला म्हणे सगळेजण विष्णू भगवंताकडे जाऊ. सगळेजण विष्णू भगवंताकडे गेले आणि गेल्यानंतर म्हणतात की विष्णू भगवंताजवळ गेल्याच्या नंतर विष्णू भगवंताला प्रार्थना केली, स्तुती केली. विष्णू भगवंत प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर म्हणतात अं, पृथ्वी मातेने सर्वच्या सर्व कष्ट विष्णू भगवंताला सांगितले. म्हणतात की भगवान परमात्मा म्हटले, पृथ्वी मातेला काळजी करू नको, तुझ्यावरचा दैत्याचा भार नष्ट करण्याकरता मी वसुदेवजी आणि देवकीच्या पोटाने पोटी पुत्र म्हणून अं, जन्माला येणार. हे ऐकल्याच्या नंतर पृथ्वीला बरं वाटलं, बरं वाटलं. आणि पृथ्वी माता त्या ठिकाणून म्हणतात समजूत घातल्याच्या नंतर भगवान परमात्म्याने धीर दिल्याच्या नंतर आपल्या परमधामाकडे आलेली आहे. पूर्वी सांगत असताना सांगतात यदु यदुवंशीय राजा शूरसेनजी महाराज मथुरा नगरीत आणि मथुरा आणि शूरसेन या दोन्ही राज्यावर राज्य करीत होते आणि मथुरा ही यादवांची राजधानी होती. भगवान श्रीहरी त्या मथुरेमध्ये नित्य निवास करत असतात म्हणतात. सुरसेन महाराजांचा पुत्र वसुदेव मथुरेमध्ये वास्तव्य करत होता. कसं काय? तर म्हणतात सुरसेन महाराजांचा पुत्र आहे वसुदेवजी आणि कंसाची चुलत बहीण आहे कोण? देवकी. यांचा विवाह झाला आणि विवाह झाल्याच्या नंतर म्हणतात सुवर्ण रथ सजवलेला आहे. त्या सुवर्ण रथावर वसुदेवजी महाराज देवकी माता आरूढ झालेली आहे आणि कंसाने आपल्या हातामध्ये त्या रथाचे घोड्याचे लगाम ठेवलेले आहे. लगाम ठेवल्याच्या नंतर सारथ्य करत आहे. सारथ्य करत लग्नाचा मस्त धामधूम उत्सव चाललेला आहे. आणि त्या उत्सवामध्ये रथ नगराच्या मध्यभागी गेला. मध्यभागी गेल्याच्या नंतर म्हणतात तिथे आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी झाल्याच्या नंतर ती आकाशवाणी म्हणायला लागली, अरे मूर्खा, तू जिला सोबत घेऊन चाललेला आहे ना, तिच्यापासून उत्पन्न होणारा आठवा पुत्र तुझा काळ ठरणार आहे. हे ऐकल्याच्या नंतर म्हणतात त्याने आपल्या हातामध्ये असलेली म्यानमध्ये असलेली तलवार उपसली आणि देवकी मातेवर मारायला धावलेला आहे. त्यावेळेस म्हणतात की आपली बहीण असून सुद्धा तिची वेणी पकडली आणि तिला मारायला तयार झालेला आहे, उन्मत्त झालेला आहे. वसुदेवजी महाराजांना विचार पडला, म्हणे आता काय करायचं. त्यावेळेस वसुदेवजी महाराजांनी स्तुती केली, अरे ऐक कंसा, तू भोजवंशीय राजा आहे, तू कीर्ती वाढवणारा आहे, तुझे अनेक शूर कीर्ती गातात आणि या मंगल समयी तू बहिणीला मारण्याकरिता कसा तयार झाला? हे वीरा आई, हे शरीर कर्म आधीन आहे आणि जसं कर्म असते ना त्यानुसार हे शरीर सोडावं लागतं आणि नवीन शरीर ग्राह्य करावं लागतं, ग्राह्य करावं लागतं. आकाशवाणी झाली म्हणून तुला तुझा मृत्यू कळला आहे. हे राजा, कोणाचा द्रोह करू नको, अरे कोणाचाही द्रोह करू नको. आणि जीवाने कोणाकडूनही शत्रू समजू नये, दुसऱ्याकडून जीवाने शत्रू समजू नये. बरं राजा ऐक, म्हणे हिला माराचा विचार सोड. भोजवंशीय राजे स्त्रीला मारत नसते म्हणे राजा. एक कंसाचं कंसाने वसुदेवजी महाराजांचं जे बोलणं ऐकलं आणि वसुदेवजी महाराज पुन्हा म्हणायला लागले, म्हणे आकाशवाणीत का सांगितलं रे कंसा, हिच्यापासून होणारा आठवा मारणार आहे ना, ही नाही मारणार आहे ना, तुला वचन देतो म्हणे, का जितके पुत्र होईल ना तुझ्याकडे सोपवून देईल.
हे चालू आहे. दोन चार रुपये झाले, दोन चार रुपये तुला काय बा?
त्यावेळेस असं म्हटल्याच्या नंतर कंसाला माहीत झालं की म्हणे वसुदेवजी महाराज खरं बोलणारे आहे आणि देव आपलं वचन खरं करणार. म्हणून म्हणतात की योग्य वेळी प्रत्येक वर्षाला एक एक पुत्र दिलेला आहे. असे सहा पुत्र त्याने काय केले, संपवले. पण संपवायला तयार नव्हता, तयार नव्हता. पहिला पुत्र नेला ना तेव्हा त्याने तो पहिला पुत्र पाहिला, म्हणे हा आपला काय काळ ठरत नाही, वापस परत केलेला आहे. त्यावेळेस मात्र पुण्य सारण्याकरिता देवर्षी नारद त्या ठिकाणी आले. अरे म्हणे कंसा ऐक, भगवान परमात्मा चतुर आहे, तो कोण्याही रूपामध्ये कशाही पद्धतीने जन्म घेऊ शकतो. अरे तो आठवं रूप का पहिलं सुद्धा आठवं करू शकतो ना, आठवं सुद्धा पहिलं होऊ शकते. म्हणून राजा ऐक ऐक म्हणे, हे पुत्र सगळे तुझा काल आहे बरं बरं म्हणे. मग काय केलं पाहिजे म्हणे, पहिल्या पुत्रापासून सारे पुत्र काय केले पाहिजे, मारले पाहिजे. कारण इकडे देवाला पृथ्वीवरचा भार वाढवायचा होता. परत दिलेला पुत्र वसुदेवजी महाराजांच्या माध्यमातून परत बोलविला आणि सांगतात की त्याला त्याच ठिकाणी त्या पुत्राला मारलेला आहे. कसं करत असताना सहा मारले, सातवा योग मायेच्या द्वारा निघून गेलेला आहे. आणि आठवा जेव्हा देवकी मातेच्या उदरामध्ये स्थापन होणार, कंसाने सांगितलं म्हणे सात गेले आणि आठवा माझा काळ येणार आहे. म्हणून असुरांनो ही आपल्या आपल्याला शेवटली ही काळ रात्र आहे का या देवकीच्या उदरामध्ये भगवान परमात्मा स्थापन होणार आणि याची कधीही प्रसूती होऊ शकते, ही काळ रात्र ठरणार आहे. म्हणून कोणीही या नगरामध्ये असुराने झोपायचं नाही, जागृतीमध्ये राहून मात्र तिथं काय करायचं, तिच्यावर लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं. म्हणे तर म्हणतात कंसाची आज्ञा झाल्याच्या नंतर सर्वच्या सर्व प्रलंबासूर असेल, बकासूर असेल, चाणूर असेल, तृणवर्त, अघासुर असेल, मुरिष्ट असेल, अरिष्टसूर असेल, द्विदस असेल, पुतना असेल, केशी असेल, धेनुका असेल, बाणासूर असेल, भौमासूर असेल, पुष्कळचे दैत्य सगळे त्या ठिकाणी अं, वास्तव्य करायला लागले.